मित्रांनो, आई एकवीरा देवी केसरी दोन हजार पंचवीसमध्ये जे कोणते नंदी आले आहेत, पार्ट टूमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, तर मागे बघतो आपण अ, गुड्डू शेठ पटेल यांचं विमान देखील आले. तर चला विमानबद्दल थोडीशी माहिती घेऊया आणि इतर नंदी जे कोणते आले असतील ना ते तुम्हाला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओवरती कंटिन्यू राहा आणि अ, बऱ्याचशा व्हिडिओ पडत राहतील, कारण का नेटवर्क पण खूप आहे. अ, वेळोवेळीची अपडेट तुम्हाला भेटली जाईल लगेच. आणि अ, गट झाल्याच्या नंतर गटाची व्हिडिओ जर होईल तसं आणि जल्लोष वगैरे तर तुम्हाला बघायला शंभर टक्के भेटणार आहे. समोरच बघताय गुड्डू शेठ पटेल तलोजे यांचा तुफान वेगाचा बादशाह सेवन सिक्स डबल सेवन विमान आलेलं आहे. गुड्डू शेठचे बोले. गुड्डू शेठ, अ, कसं काय आजचं नियोजन वगैरे?
आजचं नियोजन केले आतनांनी, बघू आता काय होतं ते.
हां, अ, तीन फेऱ्याला आपण कमी पल पलवतो, म्हणजे पलवतानाच नाही दिसलं आपल्याला.
नाही आता हे जवळ पडते त्या हिशोबाने आणले आम्ही.
हां, अ, तरी पण काय असणार आहे नियोजन, गट वगैरे कितवा?
आता किती आहे दोन पावते आहे ना, तर बघू आता कसं काय ते.
हम्म, चालेल चालेल भाई. आज नाही शेठ सांगशील आज कोण पायरा?
आज पहिला आपल्याला सिकंदर आहे.
अरे वा, म्हणजे मग चांगलं नियोजन केलेलं आहे तुम्ही. अ, चालेल भाई, शुभेच्छा शुभेच्छा. फिटनेस बघू शकता मित्रांनो, तुफान वेगाचा बादशाह सेवन सिक्स डबल सेवन विमान आहे. अ, मित्रांनो समोरच बघता आपला मुंबईचा वेगाचा बेताज बादशाह मेहरबान देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि नक्कीच एक चांगलं नियोजन असणार आहे मेहरबानचं. तीन फेऱ्यामध्ये पळण्याचा मोठा एक्सपिरियन्स आहे मेहरबा मेहरबानला. अ, दीपक शेठ पाटील चिरले तसेच काना शेठ यांचा वेगाचा बेताज बादशाह मेहरबान आहे. तर बघूया कसं काय नियोजन आहे ना, ते आता विचार. अ, कानादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा आज कसं काय नियोजन असणार आहे?
नियोजन काय नाही, तीन फेऱ्याचा मैदान होता. इकडे आईच्या पालखीच्या नुसार आहे, त्याच्यामुळं बैल घेऊन आलोय. जरा लवकर ब- बहुतेक भुं- भुंगानं मेहरबान पडणार
अ, आपला अ, मुंबईचा म्हणजे मिलिंद शेट्टी यांचा भुंगा आणि मेहरबान एक चांगलं नियोजन केलं. दादा गट वगैरे किती आहे?
आहे. सहाव्या गटान दोन नंबरला लागतो आहे.
ओके
बघू अजून अं, आम्ही आलो, भुंगा अजून काय दिसत नाही मैदानात. मिलिंदची रात्री झालं ही कधी काय.
ओके, अ, चालेल चालेल दादा, शुभेच्छा असतील. अ, बघा एक भुंगा आणि मेहरबान एक चांगली गाडी पळणार आहे, दोन्ही वासरं पळणार आहेत चांगली आणि एक अ, मस्त नियोजन केले दीपक शेठ तसेच काना दादांनी. एक मोठं नियोजन असणार आहे. शुभेच्छा असतील कानादाला, मेहरबानला तसेच भुंगाला. अ, मित्रांनो समोर नंदी बघतोय बघा, एकवीरा आईचं अ, नाव देखील लिहून आणलेलं आहे मैदानामध्ये आणि बैलाबद्दल अ, थोडीशी माहिती घेऊया. अ, दादा नमस्कार.
ते माने दे रे, ये रे ना.
ओ, दादा दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार. किरण गणू मोडक.
अ, आणि आपल्या नंदीचं नाव काय आहे?
गुरु.
अ, दादा एकवीरा आईचं मैदान म्हणजे आईच्या नावाने एक चांगलं अ, यात्रेनिमित्त मैदान आहे आणि मैदान पण मोठं असं भव्य असं आहे. काय सांगाल मैदानाबद्दल? फाटी वगैरे बघितलं का तुम्ही?
फाटी तर अजून बघितलं नाही, पण व्हिडिओवरती फाटी बघितलेली आहे. फाटी एकदम चांगली बनवलेली आहे.
हम्म. आणि आज अ, गुरुडोन आणलेले आहे. अ, काय पायऱ्या वगैरे कोण केले?
पायरा आपला क इथलाच आहे, क- खालापूरचा आहे सर्जा म्हणून बैल आहे.
हम्म गाडी पळालेली का?
हा गाडी पळायला आहे बिनजोडला.
अरे वा, म्हणजे आज अ, अगोदर पळाले का गुरु कधी मैदानामध्ये तीन फेऱ्याच्या?
आताच अं, मागच्या तेवीस तारखेला आपल्या इथं धारपुडीला साताऱ्याला फायनलला होता बैल.
हम्म वा मस्त. म्हणजे
त्याच्या आधी पण अं, आदतमध्ये एकदा फायनल होता, दोनदा क्वार्टर फायनल राहिला.
हम्म ओके. आता दुसरा आहे का की दुसरा झालाय ना?
दुसरा आहे दुसरा.
अं, दादा कसं काय गट वगैरे किती आहे गुरुचा?
पुढचा गट आता अकरा गटात दोन नंबर तासाला आहे.
हम्म, म्हणजे लवकरच अं, आपल्याला अं, मैदानात अं, बघायला भेटेल. हा सर्जा आहे का?
हो.
मस्त, दोन्ही बैल मस्त संपल वगैरे कसं जोडी जुलूम बोलते का?
दोन नंबर.
चालेल चालेल दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला. मस्त आहेत नंदी बघा. मित्रांनो, सगळी मित्रमंडळी आली आणि बघा सगळे सारखी ड्रेसिंग केली. एकवीरा आईची पालखी जशी अं, आली असं वाटतंय, पण नक्कीच आज एकवीरा आईचं मोठ अं, मोठं मैदान आहे एकवीरा आईच्या पालखीच्या निमित्तानं आणि सोबत नंदी आणलेले आहेत. भावाशी बोलू. दादूस नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा आज कोण कोण आणलंय?
आज राजाचा पेरा आहे तुफान.
अं, राजा समोर मागे राजा आहे आणि तुफान आहे. दादा दोन्ही अं, जुने नंदी दिसतात, अं, म्हणजे अं, मोठा अनुभव दिसतोय. तीन फेऱ्याला पळालेले का का?
तीन फेरला पळाले ना.
वा मस्त. आणि काय करामत वगैरे आहे का?
आहे ना, बिनजोडला आहे नावाचे.
वा मस्त, चांगलं आहे. अं, दादा आज तीन फेऱ्याचं मैदान आहे. एकवीरा आईच्या नावाने एक चांगलं मोठं मैदान होतं. या मैदानाकडे बघता काय वाटतं तुम्हाला, कशी काय फाटी?
काय नाही, नियोजन एकदम व्यवस्थित आहे आणि व्यवस्थित वाटतं इकडं सगळं.
हम्म हम्म आणि आईच्या नावाने मैदान आहे, नक्कीच आईचा आशीर्वाद घेऊन आलेले दिसत, गुलाल वगैरे करून आणले.
हा हा.
अं, दादा कसं काय, कितवा गट कितवा तास?
चव्वेचाळीस गटाला आहे, चव्वेचाळीस नंबर गटाला तीन नंबर तासाला नंदी बांधणार आहेत आमचे.
अरे वा मस्त. अं, दादा अं, राजा अं, एक चांगला दिसायला लुक वाईज पण आहे. अं, किती वय काय असेल राजाचा?
राजाचं वय भर सतरा वय आहे.
सतरावा, म्हणजे या वयात पण तो अजून अं, पलतय. काय सांगाल काय?
लक्ष लक्षाच्या सीझनला पळणारा बैल आहे.
हा
लक्ष लक्ष पालायचा तेव्हापासून पळतोय तो.
मोठा लक्ष
वा, मोठ्या लक्षाच्या अं, म्हणजे त्या त्या टाक त्या कालापासून तो आतापर्यंत बोलतोय.
झाला चौदा वर्ष चौदा वर्ष
दादा पलामध्ये काही कमी जास्त वाटतंय का तुम्हाला? कारण का अं, नंदी बघा आता बरेचसे थांबले, लक्ष पण थांबलाय, पण आपला राजा अजून पलतय.
मध्ये मध्ये एखाद वर्ष त्याचा टाइम खराब होता, थांबला होता, पण नंतर परत आता तो स्पीड आणि तीच धमक
हम्म हम्म मालकासाठी
हा मालकासाठी फक्त.
स्वतः मालक आहेत सादिक भाई शेख.
स्वतः मालक. अं, नक्कीच दादा, कसं वाटतं जेव्हा एवढा मोठा नंदी बघा आज अं, तुमच्या दावणीला तुमच्यासाठी पलतय?
फार आनंद आहे, फार मोठा आनंद ना, एवढा मोठा नंदी मालकासाठी पळतो ना फक्त.
अं, शंभर टक्के. बरोबर. दादा आजच्या मैदानाकडनं काय राजाकडनं अपेक्षा असतील तुम्हाला?
अपेक्षा म्हणजे असंच का माझी इच्छा आहे का तो आता रिटायरमेंटवर आहे असं समजून चला, तर त्याचा परत एकदा लोकांसमोर का राजा आहे, होता आणि राहणार आहे, हीच इच्छा, दुसरा काय नाही.
हा हा वा शंभर टक्के दादा शुभेच्छा. आज अं, सोबत पोरा पण आले मस्त एकदम अं, वेशभूषा करून. कधी आले तुम्ही आणि कसा झाला प्रवास वगैरे?
आम्ही रात्री आलो, दोन वाजता निघालेलो शापूरवरून आणि रात्री आम्ही इथे आठ नऊ ला पोहोचलो.
हा ओके. अं, चालेल दादा. अं, मग रात्री इथे आले मच्छर त्रास बिरास दिला का?
नाही, काय नाही काय नाही, वातावरण एक नंबर होता.
<laughs> वातावरण चांगलं होतं,
एक विरायच्या पालखी एक नंबर वातावरण मध्ये सगळे आनंदी होते.
आईच्या आशीर्वादाने सगळ्यांना चांगलं भेटतोय.
हा, नक्कीच. हा गट दिसला तर भाई काहीच समजत नाही ना का. मस्त मस्त भाई, बघा किती पोरं आले, मस्त आनंद साजरा करतात. एक चांगली गाडी आणलेली आहे, अं, जुने नंदी आहेत, अं, चांगली अपेक्षा असणार आणि शुभेच्छा असतील राजांना तुफानला.
एक राजा
अरे वा, बघा मित्रांनो सगळ्याही ना अ, राजा राजाला बघा, राजाचं नाव काढलेलं आहे, म्हणजे बघा किती प्रेम आहे राजावरती. थांब दादा, फोटो काढतो. कडक कडक, ओके, मस्त. राजा आणि तुफान, शुभेच्छा शुभेच्छा. अ, मित्रांनो बघू शकता तयारी चालू आहे आणि एक चांगलं साज सजावट चालू आहे. अ, विजेता पण आहे. अ, दादूस नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज कोण कोण आणले?
आज रणवीर आणि मथुर.
रणवीर आणि मथुर आणलेले आहे. आणि आपला महबूब वगैरे?
महबूब वरती आहे, विंगच्या मैदानात पळणार आहे आज.
हम्म.
तिथं मागच्या वर्षी एक नंबर केलेला आपण, त्याच मैदानात महबूब पळणार आहे.
हम्म. अ, दादा, कसं काय आजचं नियोजन वगैरे काय केलंय?
आज नियोजन आपली घरचीच गाडी आहे.
हा रे वा.
हा आता नवीन आपण खरेदी केलेला जालनावरनं राहुल केंद्रे यांच्याकडून, आणि त्यांचाच तो राहुल केंद्रेचाच वरचा बैल जालन्याचा तो आलाय आज या.
हम्म. हम्म. दादा, लुक वाईज फिटनेस वाईज एकदम कडक दिसतं. मुंबई बिंजोडला पण पळाला आणि गुलाल पण घेत आहे.
पळाला
बैलाकडे बघता काय वाटतं तुम्हाला?
बैल एकदम म्हणजे आत्ताशी दुसरा आहे, बारीक आहे. आम्ही त्याला दात पळवत नाही, सध्या लहान आहे म्हणून म्हणजे जास्त दाट नाही पळवत त्याला, आराम आराम देऊन म्हणजे आठवड्यातनं काढतोय.
हम्म. हम्म.
आणि बैलाचा पळ एकदम भारीच आहे.
दादा, त्याची हाईट वाईज आणि बॉडी वाईज तो असा चौसा साधा ती असं वाटतंय बघा ना.
ते आहे तो असं वाटत नव्हतं आम्हाला पण का अजून दुसरा असेल तो, पण जेव्हा आम्ही दात बीत चेक केले त्याचे तेव्हा आम्हाला समजलं का हा दुसराच आहे.
हा हा. आणि मथुर मथुर पण चांगला दिसतंय. अं, कसं काय घरची गाडी पळवायचं कसं काय डिसिजन केलं? कारण का मोठं मैदान, आई एकविरेचं मैदान आणि अं, नक्कीच एक म्हणजे आशीर्वाद आहे सर्वांना आपल्याला आई एकविरेचा, आणि त्याच्याने एक चांगलं मैदान, पारदर्शक मैदान आपल्याला होणार आहे.
आपला नावच असतो तसा आई गावदेवी प्रसन्न प्रथमेश वैभव सटपुटे, त्याच नावाने आपली गाडी पळत असते.
हम्म.
आईचं नाव आमची पहिलेच लावतो आणि आई आज आमच्यावर कृपा करल बैलांवर, ही आमची प्रार्थना आहे आईकडे.
बरोबर. हम्म. अं, चालेल चालेल दादा, शुभेच्छा असतील. बघा एक मस्त. आणि वैभव दादा केव्हा येणार आहेत?
वैभव निघले, आलेत आता जवळच आहेत.
चालेल दादा, शुभेच्छा. अं, मित्रांनो, अं, दहा गटावून पळणार आहे चार नंबर तासावरती. तर अं, मथुर आणि काय नाव बोलला दादा? रणवीर. अं, एक चांगली गाडी पळणार आहे, शुभेच्छा असतील. अं, मित्रांनो, बरेच दिवस आपल्याला योगी मुंबई बिंजोडला दिसत नव्हता. आज अं, आपल्याला एकवीरा आईच्या ज्या पालखीनिमित्त जो मैदान भरत आहे तिथे आपल्याला बघायला भेटेल. योगी बावीस बावीस आलेला आहे मैदानामध्ये. अं, दादाशी जरा बोलूया. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, कसं काय असणार आहे आजचं नियोजन योगीचं?
काय असंच आज बऱ्याच दिवसातनं बैल बाहेर काढला.
हम्म.
बैल आजारी होता.
अच्छा.
आज बोललो एकविरा देवीचा मानाचा मैदान आहे, तिथं केला पैरा, बोललो जाऊ पळू.
हम्म. हम्म. ओके, आज अं, कुठला पायरा वगैरे कुठला आहे?
पैरा आहे ब शिर्डी साईडचा बैल आहे.
ओके ओके, चालेल. आणि गट वगैरे किती आहे?
गट आता बघू, तीन चार चिठ्ठ्या आहेत, आता कुठं कशा हिशोबात काढायचं ते अजून ठरवलं नाही.
हम्म. आणि शुगर बघताय आता आपण अं, मुंबई बिंजोरला पण चांगलं काम करताय, तसेच अं, आता घाटावर पण आणले तुम्ही.
हो.
मग तीन फेऱ्याला पळलेलं का कधी?
पलाला आपल्या खासदार केसरीला पळालेला ना, चांगला पलाला, गट कडेने काढला त्यांनी.
हम्म हम्म
सेमीला आम्ही एकाच दोन्ही गाड्या एकाच सेमी झाल्या.
वा.
योगीची पण सेमी त्याच सेमी, सात नंबर सेमीत तीच गाडी आली, शुगरची पण गाडी आली, एकाच सेमीत दोन गाड्या आल्या आमच्या.
हम्म हम्म बरोबर आहे. आणि घरचीच गाडी गुलालात राहिली.
हो हो.
अं, चालेल चालेल दादा, शुभेच्छा. बघा दोन तीन चिट्ट्या आहेत त्याच्यामध्ये अं, कोणते नंदी काढतील आता त्यांच्यावरती डिपेंड आहे. अं, चांगलं नियोजन आहे, नियोजन करताय ना. आपला दादूस पण आलेला आहे.
ठीक आहे, तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
अं, मित्रांनो शुगर बावीस बावीस एक अं, चांगला नंदी आणि आपल्याला नेहमी बघायला भेटतं अं, मुंबई बिंजोला चांगली कामगिरी करताना बऱ्याचशा अशा मैदानामध्ये शुगरनी आपल्याला आपलं मन अं, खुश केलेलं आहे. चांगला अं, चांगला नंदी आहे. मला तरी वाटतं शांत पण आहे यार शुगर. बघा साखरेसारखा आहे नावाप्रमाणे हा नंदी आहे, एकदम शांत आहे. चांगला वाटला बघ- बघून आज गुलाल घे शुगर. आणि इकडं अं, सुंदर डबल सिक्स फाय झिरो सुंदर आहे. चालेल, शुभेच्छा सर्व नंदीना. आणि मित्रांनो अं, नक्कीच आता पार्ट थ्री येईल, कारण का मथुर येणार आहे, बकासूर, अजून जे नंदी येतील ना ते पटापट मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणखी नंदी भेटलो ना पार्ट थ्री, तसेच आणखी व्हिडिओ येणार आहेत. कंटिन्यू राहा चॅनलवरती, नेटवर्क फुल आहे, बरेचसे व्हिडिओ येणार आहेत आता.